नमस्कार मंडळी, दिवाळी आली की सगळ्यांनाच आठवतो तो आपला घरचा गोडवा आणि त्यातला सगळ्यांची लाडकी म्हणजे शंकरपाळी. अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करूया, आनंदाने दिवाळी साजरी करूया. प्रत्येक दिवा तुमच्या आयुष्यात नवीन उजेड घेऊन येवो. गोडवा, प्रेम आणि आनंदाने भरलेली अशी दिवाळी तुम्हाला लाभो. चला तर मग शंकरपाळी बनवायला सुरू करूया. सर्वात आधी एका भांड्यात एक वाटी दूध घ्या. आता त्यात एक वाटी साखर घाला. आता त्यात घाला पाव चमचा वेलची पावडर. त्यावर एक पाच मिनिटं ताट झाकून ठेवलं होतं, पण साखर दुधात विरघळली नाही, त्यामुळे चमच्याने हलवून साखर दुधात विरघळून घ्या. दुधात साखर पूर्णपणे विरघळली की त्यात अगदी थोडंसं म्हणजे चिमूटभर मीठ घाला. गोडाच्या पदार्थात अगदी थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्याने गोडपणाचा स्वाद अगदी उठून दिसतो. आता शंकरपाळीसाठी कणिक मळून घेऊया. त्यासाठी एका परातीत तीन वाटी मैदा घ्या. आता इथे पाऊण वाटी तूप घेतलं आहे. तूप जर घट्ट असेल तर ते पाऊण वाटी घ्या, पण जर तूप पातळ असेल तर ते एक वाटी घ्या. हे पाऊण वाटी तूप जर आपण पातळ केलं तर ते साधारण एक वाटीच होईल. आता हे तूप त्या मैद्यात घाला आणि त्या पिठाला ते व्यवस्थित चोळून घ्या. आता मगाशी तयार केलेले साखर आणि दुधाचं मिश्रण गाळणीने गाळून घ्या, म्हणजे जर काही साखरेचे कण राहिले असतील तर ते निघून जातील. तुम्ही बघू शकता, तुपाने या मैद्याला चांगलं चोळून घेतलं की अशा प्रकारे गोळा होतोय, म्हणजे पीठ बरोबर आहे. आता हे दूध वापरून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला दूध बघत बघत घाला आणि व्यवस्थित घट्ट मळून घ्या.
आपल्याला या पूर्ण दुधाचा वापर करून पीठ मळून घ्यायचं आहे. कणिक पूर्ण मळून झाली, पण दूध अजून शिल्लक आहे, तर आपण त्यात अजून अर्धी वाटी मैदा वाढवतोय. व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित बघा, कारण एक जरी स्टेप मिस झाली तर शंकरपाळ्या व्यवस्थित होणार नाहीत. दूध जर शिल्लक असेल तर बघत बघत अजून अर्धी वाटी मैदा वाढवा. इथे मला सगळं मिळून चार वाटी मैदा लागला, तुम्हाला कमी जास्त लागू शकतो. अशा प्रकारे पीठ घट्ट मळायचं आहे, ना खूप मऊ ना खूप कडक. मग त्यावर झाकण झाकून पंधरा वीस मिनिटं विश्रांती द्यायची, म्हणजे कणिक छान मुरेल. आता तयार कणकीचे दोन समान भाग करा आणि त्याचे गोल गोळे करून घ्या. तुम्ही बघताय त्याचप्रमाणे आपल्याला मोठे गोळे करायचे आहेत. आता यातला एक गोळा घेऊन चपाती लाटतो अगदी तसंच गोल आकारात लाटून घ्या. परवा रव्याच्या लाडूचीही रेसिपी अपलोड केली आहे, जर तुम्ही अजून तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथून नक्की बघा. तुम्ही बघू शकता लातिंबी अगदी जाड पण नाही आणि अगदी पातळ पण नाही लाटायची, त्याची जाडी मध्यम ठेवायची. मोठ्या गोल आकारात लाटून झालं की चपातीला दुमडतो अगदी त्याचप्रमाणे त्रिकोणी आकारात दुमडून घ्या. यामुळे शंकरपाळी अगदी खुसखुशीत होते. त्रिकोणी आकारात फोल्ड केल्यावर ती परत एकदा गोल आकारात लाटून घ्या. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आता सुरीने किंवा कटरने लहान चौकोनी तुकडे कापून घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अजून अशाच घरगुती पारंपरिक रेसिपींसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे पुढच्या नवीन रेसिपी आल्या की तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन पडेल.
शंकरपाळी हा महाराष्ट्रातील पारंपरिक गोड पदार्थ आहे, जो प्रामुख्याने दिवाळीत बनवतात. तुम्ही याचा थिकनेस बघू शकता. अशा प्रकारे शंकरपाळीची जाडी ठेवायची आहे. शंकरपाळी तळण्यासाठी कढईत तेल तापत ठेवा. तेल मध्यम आचेवर गरम झाले की त्यात या शंकरपाळ्या सोडा आणि सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्या. एकदम जास्त न टाकता थोडं थोडं करून टाका, म्हणजे सगळे छान कुरकुरीत होतील. बघा ना किती सुंदर फुललेत आणि त्याचा सुगंध तर अप्रतिम. असा सोनेरी रंग आला की तयार आहेत आपली खमंग खुसखुशीत शंकरपाळी. आता त्यांना तेलातून बाहेर काढा आणि थंड झाल्या की त्या खाण्यासाठी तयार. तर अशी होती आजची आपली पारंपरिक पण अतिशय सोपी शंकरपाळी रेसिपी. नक्की करून बघा आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.